नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएम मशीनची होणार तपासणी. आघाडीचे उमेदवार विनायकराव पाटील यांनी घेतला आहे आक्षेप. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर व निलंगा या दोन मतदारसंघातील ईव्हीएम मशीनची होणार आहे पडताळणी. नुकत्याच विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर संपूर्ण राज्यात ईव्हीएम मशीनबद्दल शंका उपस्थित केली जात होती, तर विरोधकाकडून या ईव्हीएम मशीन हॅक केल्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात होत होती. तर काही ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा आग्रह व त्यासाठी आंदोलन झाल्याच्या घटनाही आहेत. या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील मागील महिन्यात लातूरसह राज्यभरात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून आले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करण्यात आली. या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील निलंगा व अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील दोन उमेदवारांनी निकालानंतर 7 दिवसाच्या आत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोगाकडे ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करून पडताळणीची मागणी केली. आयोगाने या उमेदवाराच्या आक्षेपाला सकारात्मक प्रतिसाद देत त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन दोन मतदारसंघातील तीन मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची लवकरच अंमलबजावणी होणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या सूत्राकडून देण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या बहुमताच्या यशावर अनेकांनी शंका उपस्थित करून ईव्हीएमला दोष दिला. याबाबत लातूर जिल्ह्यातील निलंगा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभय साळुंके यांनी औराद शहाजानी येथील बूथ क्रमांक 329 जीप केंद्रीय शाळा येथील मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनची तपासणी करावी अशी मागणी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे केली आहे. त्याप्रमाणे अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकराव पाटील यांनीही मतदान केंद्र क्रमांक 182 हिंपळनेर जीप शाळा दक्षिण बाजू व मतदान केंद्र क्रमांक 24 भगवान विद्यालय जुनी इमारत उत्तर बाजू किनगाव या दोन मतदान केंद्रावरील ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करून तपासणीची मागणी केली होती. जिल्हा निवडणूक विभागाने या दोघांचेही अर्ज निवडणूक आयोगाकडे पाठविले होते. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एक ईव्हीएम सेट तपासणीसाठी 40,000 व 18% जीएसटी असे एकूण 47,200 रुपयाची फीस भरून घेण्यात आली.
म्हणजेच या दोन उमेदवाराकडून 1,41,400 रुपयाचा भरणा घेण्यात आलेला आहे. 45 दिवसानंतर अहमदपूर व निलंगा मतदारसंघातील तीन मतदान केंद्रावरील ईव्हीएमची तपासणी व पडताळणी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे केली जाणार असल्याची निवडणूक विभागाकडून सांगण्यात आली. तसेच सदरील ईव्हीएम तपासणी व पडताळणीचा विधानसभेच्या निवडणूक निकाल प्रक्रियेवर कसलाही प्रभाव पडणार नसल्याचेही निवडणूक विभागाकडून सांगण्यात येत आहे. निलंगा व अहमदपूर मतदारसंघातील तीन मतदान केंद्रावर विधानसभा काळात ज्या ईव्हीएम वापरण्यात आल्या, त्या ईव्हीएम निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्याच्या समक्ष स्ट्रॉंग रूममधून काढून त्याच नंबरच्या मतदान केंद्रावर नेण्यात येतील. विधानसभेतील त्या मतदान केंद्रावरील मतदान संबंधित उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना दाखवण्यात येईल. त्यानंतर त्यावरील डाटा डिलीट करून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेल अभियंत्याच्या उपस्थितीत ईव्हीएमची तपासणी व पडताळणी होणार आहे. त्यानंतर विधानसभा निवडणुकीसारखेच हे अभियंते उमेदवाराच्या समक्ष 1400पर्यंत मॉक पोल करतील आणि त्यानंतर पडलेली मते, ईव्हीएम यांची पडताळणी करून त्यांचे शंका व समाधान या माध्यमातून केले जाणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. तफावत असल्यास फेरमतमोजणी करणार. या संदर्भात निलंगा विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार अभय सोळंके यांनी निवडणूक आयोगाकडे औरा शहाजनी येथील मतदान केंद्रावरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅटबाबत शंका उपस्थित करून ईव्हीएमसह व्हीव्हीपॅटमधील मतपत्रिकांची मोजणी करावी अशी मागणी एका अर्जाद्वारे निवडणूक आयोगाकडे केली आहे. निवडणूक आयोगाकडून तपासणी व पडताळणी केली जाणार असल्याबाबत सांगितले आहे. जर त्या तपासणीमध्ये ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटमधील मतामध्ये तफावत दिसून आली तर संपूर्ण निलंगा मतदारसंघाचे फेरमतमोजणीसाठी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. हीच बाब माजी मंत्री विनायकराव पाटील यांनीसुद्धा आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलेली आहे. त्याचबरोबर आमचे निलंगा येथील पवार पडताळणीसाठी अर्ज दाखल केलेला असल्यामुळे ही प्रक्रिया काही दिवसातच पूर्ण होणार असल्यामुळे संपूर्ण राज्यासह अहमदपूर निलंगा विधानसभा मतदारसंघात या ईव्हीएम मतमोजणीमधून काय निघते याची जनतेमध्ये मोठी उत्सुकता आहे.